सो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आजची आहे सहा तारीख, सहा तारीख आणि उद्या आहे गणपती उत्सव. आणि आता मी एक दिवस आधीच गणपती आणायला चाललेलो आहोत. बघा इथं आपला मखर पण ऑलरेडी रेडी नाही झाला अजून, थोडा राहिलाय, रात्री करू. आणि आणि आम्ही आता चाललेलो आहोत गणपती आणायला. बघा आता तुम्ही पुढं, अजून तयारी काही चालली नाही अजून, रात्री सग सगळं होईल आणि तुम्हाला दाखवतो पुढं. असेच व्लॉगला कंटिन्यू राहा. सो मित्रांनो पहा, इथं आता आम्ही चाललेलो आहोत गणपती आणायला आणि हा पाट आहे आणि आपली वहिनी आहे. वहिनी, आपली मायरा. आता तुम्हाला दाखवतो आमचा गणपती बाप्पा कसा दिसतोय. चला आता तुम्हाला भेटतो पुढं. तुम्हाला तुम्ही असंच व्लॉगला कंटिन्यू राहा, तुम्हाला आता भेटतो पुढे. नो पहा इथं आपला गणपती बाप्पा फुल रेडी आहे आणि याला पण अजून सजवायचं आहे, घरी सजवते बघा.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिवगौरी नंदना. बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिवगौरी नंदना.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
अहंकार सारा दे जाळून.
करीतो तुम्हा नमन.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल.
सो मित्रांनो, आता आमचा गणपती ठेवलेला आहे आमच्या घरी आणि सजवणार आहे तो गणपती. आता आपलं जाव जाणार आहोत आपल्या वहिनीसांचा गणपती आणायला. बघा, यांचा आपला मखर पण झालेला आहे. अजून आहे साऊ झोपलेली वाटत आणि चिलबिल आहे. सो आता चाललेलो, तर तुम्हाला आता भेटतो, आता जाणार. आता तुम्हाला भेटतो जाताले.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
सो मित्रांनो, आता मी पोचलेलो आहे घरी. तर बघा आता इथं गणपती बाप्पाची तयारी कशी चाललेली आहे. आपली आविष्काताई सजवत आहे गणपती बाप्पाला. बघा, हे मुकुटाला सजवलेलं आहे आणि आपण तो सजवलंस आणि या मोती सोडवलेले आहेत. बघा कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा, हे अशी हे वही व बनवते आणि हे गणपती बाप्पाला चिटकवते. आता हे पण बनवतेस, हे पण बनवते ना. आणि हे मुकुटाला, हां मुकुटाला आहे ते. आणि हा आपला डेकोरेशन अजून काही झाला नाही याच्यात, आता करणार आहोत रात्रीचा. तर तुम्ही व्लॉगला असेच कंटिन्यू राहा आणि बघा आपला डेकोरेशन. तर तुम्हाला भेटतो आता. हे बघा बनवते आता. आता याच्या गोल गोल साक हे साखळे सोडणार आहे आणि त्याच्यावर हा मुई काय ही साखळे काय सफेद नाही, हा व्हाईट साखळे आहे.
हा. होय.
बघा इथं आपले रुपाली बाई पण आलेले आहे. कसं वाटतंय बाई गणपती?
नंबर
एक नंबर. तर तुम्हाला भेटतो आता. हे बघा बनवते साखळी, साखळी सोडते बघा. आता हे सर्व सजवून झालं की तुम्हाला शॉर्ट दाखवतो, शॉर्ट घेतो आणि तुम्हाला दाखवतो. मस्त मस्त असे शॉर्ट घेतो आणि तुम्हाला दाखवतो व्लॉगमध्ये. असेच राहा कंटिन्यू आणि बघा तुम्ही हा संपूर्ण व्लॉग बघा.
कैची कुठं गेली?
रात्री कसं डेकोरेशन करतो हा आणि कशी मजा करतो. आणि उद्याचा पण व्लॉग देखला आहे तो पण बघायला विसरू नका. सो मित्रांनो पहा इथं आता अर्धी सजावट झालेली आहे, अर्धी राहिलेली आहे. बघा बाय तू किती वाजता बसले?
साडेपाच.
साडेपाच वाजता बसले. आणि आता कधी होईल?
दहा वाजतील.
दहा वाजतील म्हणते. अजून राहिलाय काय काय याच्यात?
मुकुट आला आणि कान झाले.
आणि याच्यावर काय
नाही, त्याच्यावर नाही. इथे लेस आहे. लेस.
चालेल. तर इथं गणपतीची सजावट करते आणि आता पाहूया आता डेकोरेशनची काय तयारी. बघा इथं पप्पा बोर्डाचा कुठला तरी काम करते. काय करते? लाईट लाईट लाइटिंग काय चेक करते पप्पा. आणि हा लावलेला आहे. तर तुम्हाला भेटतो आता डेकोरेशन करायला आलेला आता. मित्रांनो पहा इथं आता झालेलं आहे सजावट आणि हा फायनल झालेला आहे. आता गणपतीची सजावट झालेली आहे. आता टाइम आहे डेकोरेशन करायची. बघा कशी करते ते. हाच राहिला.
हम्म.
इथं आता गणपती बाप्पाचा झालेला आहे. आता बघूया डेकोरेशन. बघा इथं आता पप्पा डेकोरेशन करत आहे. तर लाईट लावलेले आहे आणि इथं कुंड्या आहेत.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण.
करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिव गौरी नंदना. बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिव गौरी नंदना.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
अहंकार सारा दे जाळून, करीतो तुम्हा नमन.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.